नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माध्यमिक शालांत अर्थात दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींची परीक्षेत सरस कामगिरी. राज्यात कोकण विभाग ठरला अव्वल, तर नागपूर विभाग पिछाडीवर. शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच निधीचं चित्र स्पष्ट होणार. पात्रता निकष ठरवण्यासाठी समिती स्थापन करणार, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार. मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीवरील जिमखान्यांच्या भाडेपट्ट्याच्या नूतनीकरणाच्या सुधारित धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. ज्येष्ठ समाजवादी नेते प्राध्यापक गोपाळ दुखंडे यांचं हृदयविकारानं सावंतवाडी इथं निधन. आणि पालिका कामगारांचे नेते मधु जोशी यांचं वृद्धापकाळानं मुंबईत निधन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत अर्थात दहावी परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्यात एकूण चौदा लाख अठ्ठावन्न हजार आठशे पंचावन्न म्हणजेच अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यंदाही मुलींनीच या परीक्षेत सर्रास कामगिरी केली आहे. उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मुलींचं प्रमाण एक्क्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतकं आहे, तर मुलांचं प्रमाण शहाऐंशी पूर्णांक एक्कावन्न टक्के इतकं आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक शहाण्णव पूर्णांक अठरा टक्के इतका लागला आहे. कोल्हापूर विभाग त्र्याण्णव पूर्णांक एकोणसाठ टक्के, पुणे विभाग एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के, मुंबई विभाग नव्वद पूर्णांक नऊ शतांश टक्के, औरंगाबाद विभाग अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंधरा टक्के, नाशिक विभाग सत्याऐंशी पूर्णांक शहात्तर टक्के, लातूर विभाग पंच्याऐंशी पूर्णांक बावीस टक्के, अमरावती विभाग चौऱ्याऐंशी पूर्णांक नव्याण्णव, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी म्हणजे त्र्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के एवढा लागला आहे. अपंग विद्यार्थ्यांचा निकाल पंच्याऐंशी पूर्णांक बहात्तर टक्के एवढा लागलाय. गेल्या वर्षीपेक्षा एकूण निकाल शून्य पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्क्यांनी घटला आहे. चोवीस जूनला दुपारी तीन वाजल्यापासून विद्यार्थ्यांना आपापल्या शाळेत गुणपत्रिका मिळतील, तर अठरा जुलैला अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी फेरपरीक्षा घेतली जाईल अशी माहिती राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं आज पुण्यात पत्रकार परिषदेत देण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विद्यार्थिनींनी परीक्षेच्या मध्ये निकालामध्ये बाजी मारलेली आहे. एकूण विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीचा निकाल आहे एक्केचाळीस पॉईंट शेहेचाळीस, तर विद्यार्थ्यांचा निकाल आहे शहाऐंशी पॉईंट एक्कावन्न. मुलींचा निकाल चार पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी मुलांपेक्षा जास्त आहे. सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल हा सर्वाधिक जास्त आहे, शहाण्णव पॉईंट अठरा टक्के, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वाधिक कमी म्हणजे त्र्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के आहे. अपंग विद्यार्थ्याचा निकाल आहे पंच्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के.
शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच निधीबद्दलचं संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. कर्जमाफीचे पात्रता निकष ठरवण्यासाठी शेतकरी नेते आणि शासकीय अधिकाऱ्यांची मिळून एक समिती स्थापन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. उपजीविकेसाठी पूर्णपणे शेतीवरच अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देऊन सधन शेतकऱ्यांना त्यातून वगळायचं का याबद्दलचा निर्णय ती समितीच घेईल असंही मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. सध्या राज्य सरकारची आर्थिक स्थिती समाधानकारक असून विविध खात्यांचा न वापरलेला निधीही कर्जमाफी पॅकेजसाठी वळवून घेता येईल असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर कायदा अंमलात आल्यावर राज्याचं उत्पन्न चौदा हजार कोटी रुपयांनी वाढण्याची शक्यता असल्याचंही ते म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी तातडीनं न झाल्यास सव्वीस जुलैला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे अध्यक्ष किशोर ढमाले यांनी दिला आहे. शेतकरी सुकाणू समितीच्या वतीनं आज धुळ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिष्टमंडळानं राज्य सरकारकडे एकोणचाळीस मागण्यांचं निवेदन दिलं आहे. त्यातल्या काही मागण्यांवर अजून निर्णय झालेला नाही, तो लवकर मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीवरच्या जिमखान्यांच्या संपुष्टात आलेल्या भाडेपट्ट्यांच्या नूतनीकरणाचं धोरण ठरवायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. सुधारित धोरणानुसार जिमखान्यांना देण्यात आलेल्या जमिनीच्या क्षेत्राच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण करण्यात आलं असून त्यानुसार भाड्याची आकारणी करण्यात येणार आहे. तसंच नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या सामंजस्य कराराला आणि पुणे मेट्रो रेल्वेच्या पहिल्या टप्प्याच्या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या सामंजस्य कराराला मान्यता देण्यात आली.
आज मुंबईत झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. प्रादेशिक योजनांमधले निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा अन्य बिगर शेती वापरासाठी असलेले अनियमित व्यवहार नियमित करण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. तरुण लोकसंख्येच्या बळावर उद्योजकता आणि अभिनव कल्पनांच्या प्रांतात भारत जगात अग्रेसर राहील असा विश्वास केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी व्यक्त केला. ते आज पुण्यात एका व्याख्यानमालेत बोलत होते. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त विकास करणारा भारत हे जगासमोर आगळं वेगळं उदाहरण ठरेल असं ते म्हणाले. भारतात साधनसंपत्तीचं यथोचित उपाययोजन होत असून ऊर्जा सक्षमतेच्या बाबतीत देशाची कामगिरी समाधानकारक असल्याचं त्यांनी सांगितलं. एअर इंडियाला जागतिक दर्जाची विमानसेवा म्हणून पुढे आणण्यासाठी कसून प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले. पुण्यात पुरंदर इथं जागतिक दर्जाचा विमानतळ तयार करायचं असल्यानं त्याच्या प्रक्रियेला वेळ लागेल असंही सिन्हा यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकसित देशांच्या मार्गावर चालत असून गेल्या तीन वर्षातली सरकारची कामगिरी कौतुकास्पद आहे असं प्रतिपादन खासदार राहुल शेवाळे यांनी केलं. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीनिमित्तानं मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं आज मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या सबका साथ सबका विकास या कार्यक्रमात ते बोलत होते. याआधीच्या सरकारच्या काळात डबघाईला आलेलं पायाभूत सुविधा क्षेत्र, बँकिंग क्षेत्र तसंच पोलाद उद्योग क्षेत्रांमध्ये धोरणात्मक पावलं टाकत या क्षेत्राचा विकास केला, त्यामुळे देशाची आर्थिक स्थिती मजबूत बनली आहे असंही शेवाळे यांनी सांगितलं. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या कामगिरीचंही त्यांनी कौतुक केलं. यावेळी मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनीही सरकारच्या जनकल्याण योजनेसह मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पांची यावेळी माहिती दिली. शेती तंत्रज्ञानाच्या प्रसारातून शेतीची प्रगती घडवून आणण्यात मुंबई दूरदर्शन केंद्र आणि आकाशवाणीचं महत्त्वाचं योगदान आहे. कृषी विद्यापीठांनी घेतलेल्या प्रात्यक्षिकांना प्रसारमाध्यमांद्वारे मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळाली तर क्रांती घडू शकते असं मत विस्तार शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर किरण कोकाटे यांनी व्यक्त केलं आहे. कृषी विस्तारासाठी प्रसारमाध्यमांचं साहाय्य या केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित होणाऱ्या कृषी दर्शन तसंच आमची माती आमची माणसं या कार्यक्रमांच्या मुंबई आणि पुणे दूरदर्शनच्या कृषी कार्यक्रम सल्लागार समितीची बैठक आज राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात झाली. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना कोकाटे बोलत होते. मनोरंजनातून शिक्षण हे ध्येय ठेवून कार्यक्रम केला तर तो लोकांच्या स्मरणात राहतो. म्हणूनच दृश्यचित्रणाच्या या माध्यमातून कृषी विकास कार्यक्रम शेतकरी आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा दूरदर्शनचा प्रयत्न असतो असं मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर यांनी यावेळी सांगितलं.
मन खंबीर असेल आणि यश मिळवायची महत्त्वाकांक्षा असेल तर अपंगत्वही त्याच्या आड येऊ शकत नाही असं म्हणतात. नुकत्याच झालेल्या यूपीएससीच्या परीक्षेत प्रांजल पाटील या अंध विद्यार्थिनीनं आपल्या कर्तृत्वानं हे सिद्ध करून दाखवलंय. वयाच्या सहाव्या वर्षीच अचानक तिची दृष्टी गेली, पण तिनं न खचता शालेय शिक्षण तर पूर्ण केलंच, पण मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयातून राज्यशास्त्र या विषयात पदवी घेतली आणि नंतर दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून आपला पदव्युत्तर अभ्यासक्रमही पूर्ण केला. I S अधिकारी व्हायची इच्छा असल्यानं तिनं आता यूपीएससी परीक्षेतही आपलं नाणं खणखणीतपणे वाजवून दाखवलं आहे.
की म्हणजे एक अशी तीव्र इच्छा आणि कुठेतरी असं असं होतं मनात. आणि मी कॉलेजमध्ये गेल्यावर मला यू पी एस सी परीक्षेविषयी कळलं आणि एवढं कळलं की ही परीक्षा जर आपण पास झालो तर मला जे हवं ते मी, जे मला वाटते लहानपणापासून ते मी करू शकते आणि त्यासाठीच मी ह्या परीक्षे परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. डिसेबिलिटी प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही डिसेबिलिटी असते, म्हणजे असं कोणीच नाही की ज्यांच्या जे प कम्प्लिटली परफेक्ट आहे. हे जे आपल्याकडे चॅलेंज आहे त्याचं मिशन कसं करावं याचा म्हणजे मी नेहमी विचार करते की आहे तर ते प्रत्येकाकडे आहे, माझ्याकडे आहे, पण मी याच्यात याच्यातलं मी बेस्ट कसं करू शकेन असा मी विचार करते.
आदिशक्ती मुक्ताबाई हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. मुक्ताबाईंचं समाधीस्थळ असलेल्या मुक्ताईनगर इथून तिच्या पालखीनं प्रस्थान केलं असून आज जालना जिल्ह्यात ही पालखी आली. तीनशे आठ वर्षांची परंपरा असलेली ही पालखी जळगाव, बुलडाणा, जालना, बीड, उस्मानाबाद, सोलापूर जिल्ह्यातून मार्गक्रमण करत पंढरपुरात दाखल होते. तीस मेलाच या पालखीचा प्रवास सुरू झाला असून एक जुलैपर्यंत ती पंढरपुरात दाखल होईल. मध्य प्रदेशासह महाराष्ट्रातल्या मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातले वारकरी या पालखीत भक्तिभावानं सहभागी होतात. वक्तृत्व, राजकारण, नाटक, चित्रपट, शिक्षण, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात अद्वितीय प्रभुत्व गाजवून महाराष्ट्राला दिशा देणारे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा स्मृतिदिन. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं नेतृत्व करताना अत्र्यांनी मराठीचा वापर आयुधाप्रमाणे केला. पुणे महापालिका आणि विधानसभाही त्यांनी आपल्या घणाघाती वक्तव्यानं गाजवली. घराबाहेर, उद्याचा संसार, साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, प्रीती संगम, तो मी नव्हेच आणि लग्नाची बेडी अशी अत्रे यांची गंभीर, विनोदी, राजकीय आणि सामाजिक नाटकं प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. श्यामची आई या अत्रे यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटानं सर्वोत्कृष्ट चित्रपटाचं पहिलं राष्ट्रीय पारितोषिक मिळवलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये मराठीची गोडी निर्माण होण्यासाठी अत्रे यांनी नवयुग आणि अरुण वाचनमाला चालवली होती. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला आज त्यांच्या अठ्ठेचाळीसाव्या स्मृतिदिनी त्रिवार प्रणाम.
समाजवादी चळवळीतले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि प्राध्यापक संघटनेचे नेते प्राध्यापक गोपाळ दुखंडे यांचा सावंतवाडी इथं राहत्या घरी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव उद्या मुंबईत गोरेगाव इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. कोकणातल्या समाजवादी चळवळीत आणि पर्यावरण रक्षणामध्ये दुखंडे यांचं मोठं योगदान होतं. महापालिका कामगारांचे नेते मधु जोशी यांचं वृद्धापकाळानं आज मुंबईत निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. गेली साठ वर्ष त्यांनी मुंबई, ठाणे, भिवंडी, उल्हासनगर, खोपोली, पनवेल आदी पालिका कामगारांचं नेतृत्व केलं होतं. कामगारांचं जीवनमान सुधारण्यासाठी अथक प्रयत्न करणारं धडाडीचं व्यक्तिमत्व जोशी यांच्या रूपानं काळाच्या पडद्याआड गेलं. बांगलादेशात कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे झालेल्या भूस्खलनात किमान एकोणसत्तर जणांचा बळी गेला आहे. रंगमती, बंदरबन, रानगुनिया आदी भागातल्या पर्वतीय क्षेत्रात पावसाच्या माऱ्यामुळे आणि भूस्खलनामुळे मोठं नुकसान झालं आहे. चितगाव आणि ढाक्याच्याही अनेक भागात पाणी साचलं आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बांगलादेशात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. हवामान. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर सदतीस पंचवीस, पुणे एकोणतीस एकवीस, औरंगाबाद चौतीस बावीस, नाशिक बत्तीस बावीस, कोल्हापूर एकोणतीस बावीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर एकोणतीस वीस आणि अमरावती कमाल तीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. माध्यमिक शालांत अर्थात दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींची परीक्षेत सरस कामगिरी. राज्यात कोकण विभाग ठरला अव्वल तर नागपूर विभाग पिछाडीवर. शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच निधीचं चित्र स्पष्ट होणार. पात्रता निकष ठरवण्यासाठी समिती स्थापन करणार वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार. मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीवरील जिमखान्यांच्या भाडेपट्ट्याच्या नूतनीकरणाच्या सुधारित धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. ज्येष्ठ समाजवादी नेते प्राध्यापक गोपाळ दुखंडे यांचं हृदयविकारानं सावंतवाडी इथं निधन. आणि पालिका कामगारांचे नेते मधु जोशी यांचं वृद्धापकाळानं मुंबईत निधन.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.